नमस्कार, मी राजेंद्र खेर. स्टोरीटेलच्या माध्यमातून मी भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. आज आपण चौथ्या अध्यायातील सतराव्या श्लोकाचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. कर्मणो ह्यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गतिः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, कर्माची गती गहन आहे, म्हणून कर्म म्हणजे काय हे जाणून घेतलं पाहिजे, विकर्म म्हणजे काय हे समजलं पाहिजे आणि अकर्म म्हणजे काय हेही कळायला पाहिजे. या श्लोकांमधून भगवान कर्माचे प्रकार सांगायला प्रारंभ करीत आहेत. काम केलं म्हणजे कर्म केलं असंच कर्माच्या संदर्भात वाटत असतं, पण कर्मांमध्ये किती विविधता आणि किती सखोल विचार आहे ते या श्लोकातून समजून येतं. फळाच्या आशेनं एखादा संकल्प करून जे कार्य केलं जातं त्याला कर्म म्हणतात. दैनंदिन जीवन हे याच कर्मानं व्यापलेलं दिसेल किंवा ते अनुभवास येईल. उदरभरणापासून मौजमजेच्या अपेक्षेपर्यंत आणि त्या अपेक्षांच्या पूर्तीसाठी जी जी कर्म केली जातात ती मनुष्याची सहज कर्म असतात, म्हणजे ती केवळ कर्म या प्रकारात मोडतात. मग नोकरी, व्यवसाय, शिक्षण, पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, अधिकार यांमागे जी फलाची आशा अपेक्षा राहते आणि त्यांच्या पूर्तीसाठी जे कार्य इंद्रियांकडून केलं जातं त्या सर्वांना कर्मच म्हणतात. अशा कर्मांचेही दोन प्रमुख प्रकार असतात, एक कर्म आणि दुसरा विकर्म. आता आपण नुसत्या कर्माचा विचार करू. या
Sample complete. Ready to continue?